लग्नानंतरहोईलचप्रेम या मालिकेत आता नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. मानिनी ही नंदिनीला विचारते, काव्या तसं सगळं शेअर करत असेल ना तुझ्यापाशी? तेव्हा नंदिनी बोलते, असं अचानक का विचारताय मला? काय झालं आई तुम्हाला? काव्याचं काही आहे का? तेव्हा मालिनी बोलते, नाही असं काही नाही, मी असंच सहज विचारलं. दुसरीकडे पाहायला मिळतं की जीवा हा ज्यांनी प्रोजेक्ट घेतलेला असतो त्यांना विनवणी करत असतो, मी आपण तुम्हाला रिक्वेस्ट करतोय सर, आनंद निवासचं डील मागे घ्या. आणि तिसरीकडे पाहायला मिळतं की पार्थ हा काव्याला शोधत असतो. तेव्हा काव्यालाच शोधत फिरत होतास का असं मानिनी विचारते. तेव्हा पार्थ बोलतो, आई सगळीकडे शोधलं, काव्या सापडलीच नाही मला. हे तुला माहीत आहे का काव्या कुठे गेली आहे? आता पुढे पाहायला मिळेल की मानिनी ही सत्य सांगणार का आणि जीवा हा आनंद निवास वाचवण्यात यशस्वी होणार का? तर पाहायला विसरू नका लग्नानंतरहोईलचप्रेम. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.